सध्या आपण आलो आहोत एफ सी रोडवरती आणि त्याचं कारण म्हणजे काही सोशल ऍक्टिव्हिस्टनी पशु हत्येवरून, पशु हिंसेवरून इथे आंदोलन काढले आणि आता आपल्यासोबत काही सोशल ऍक्टिव्हिस्ट देखील आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांनी नेमकं हे आंदोलन आणि हे जे मार्च आहे ते नेमकं का काढले. दादा, आजचं हे मार्चच्या मागचं नेमकं उद्देश काय?
दादा,
हात नका करू.
अगर हम लोग भारत का इतिहास देखेंगे, बहुत सारी जो चीज़ें हैं जो हमने बंद कर दी है, जो गलत थी. सती एक टाइम पे नॉर्मल था कि एक औरत को उसके पति जब गुजर जाता है तो उसके उसकी औरत को जलाया जाता था उसी में. तो ये गलत प्रथा थी जो हमने बंद कर दी है. औरतों की शिक्षा पे ये कंट्रोल किया जाता था कि औरतें स्कूल में नहीं जाएं और औरतों के पढ़ाई के लिए मना किया था. जो एक गलत प्रथा थी वो हमने बंद की है. उसके साथ में एक बच, एक घर पे जब लड़की पैदा होती थी तो लड़की को मार दिया जाता था, करेक्ट. ये सारी गलत प्रथाएं हमने छोड़ दी हैं और आज एक और बहुत ज़रूरी काम जो हम सबने साथ में मिलके करना है और मेरी प्रार्थना है हम सब इसको अच्छे तरीके से इसको लें और अच्छे तरीके से इसमें आगे बढ़ें. जानवर जो हैं उसकी अपनी ज़िंदगी है और हम इंसानों ने क्या किया, हर चीज़ को अपने दबाव में, अपने कंट्रोल में कर लिया है. और हमारी प्रार्थना है कि हम जो बेज़ुबान जानवर है उनको उनका जीवन वापस दे दें. ये हम आप ये हमारी आप सबसे रिक्वेस्ट है. आज अगर देश में बहुत ज़्यादा पानी के कारण बाढ़ आई है, करेक्ट, और बहुत जगह पे नेचुरल कैलामिटीज़ अगर आज हम लोग देख रहे हैं, करेक्ट, उसी के तरह दिल्ली में बहुत ज़्यादा गर्मी हो गई थी और बहुत सारे लोग हार्ट हार्ट अटैक्स या हीट स्ट्रोक के कारण मारे गए. इन सब का लिंकेज जो है हमारे खाने और हमारा वीगन नहीं होने पे है. सो सभी से रिक्वेस्ट है, अगर हम अपने बच्चों का फ्यूचर और अपना फ्यूचर अच्छा चाहते हैं तो वीगन होना बहुत ज़रूरी है.
अ, ताई, मला तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारायचा की आता तुम्ही हे जे आंदोलन काढलं, मोर्चा काढलाय, त्याचं नेमकं उद्देश काय? कारण की इथे तुम्ही ॲनिमल क्रुअलिटी बद्दल बोलता, पण ॲनिमल क्रुअलिटी मध्ये नेमके कुठले आस्पेक्ट तुम्हाला या गोष्टीबद्दल हायलाईट करायचे आहेत?
अ, हा मार्च आम्ही प्राणी हक्क कार्यकर्त्यांनी यासाठी काढलाय की आम्ही त्याचं जनजागृती करू शकू, कारण लोकांना प्राणी म्हटलं की पहिले कुत्रं आणि मांजर हेच डोक्यात येतं आणि ते पाळीव प्राणी आहेत आणि बाकीचे जे आहेत की डुक्कर, कोंबडी, गाय हे सगळे वापरण्यासाठी आहेत, म्हणजे गाईचं दूध पिणे, कोंबडीला मारून खाणे. आम्हाला या मार्च थ्रू हेच सांगायचं आहे की सगळे प्राणी एकसारखे आहेत, काहीच फरक नाही. एक कोंबडी आणि एक अ, गाय किंवा एक मांजर, कुत्रं सगळे एकसारखे आहेत. मग आपण फक्त मांजर कुत्र्यांना पाळीव म्हणून व्यवस्थित त्यांचं लाडबीड करून आपल्याकडे ठेवतो, कधीच त्यांना मारून खात नाही. बाकी प्राण्यांना आपण का मारून खातो हे आपल्या लक्षात येत नाही. त्यासाठी आम्ही हा मार्च करत आहोत की बाकी प्राण्यांना पण आपल्या एवढाच जगण्याचा हक्क आहे. जेवढा मांजर कुत्र्यांना जगण्याचा हक्क आहे आपल्याला, तेवढाच त्यांनाही, गाई, बकरी, कोंबडी सगळ्यांना हक्क आहे जगायचा. त्यासाठी
अ, पण ताई, तुम्हाला असं ह्याच्यामध्ये असं वाटत नाही का की आजचं जे जग आहे किंवा आजचं जे युग जे आहे, it is the survival of the fittest, मग ह्या गोष्टीबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्व्हायवल ऑफ the fittest तेव्हा असतं जेव्हा आपण नॅचरली हंटिंग वगैरे करतो, जसं पूर्वी आपण करायचो, म्हणजे अ, जे स्टोन एजमध्ये आपण हंटिंग वगैरे करायचो. पण आता तर आपण चक्क पोल्ट्री फार्म, डेअरी इंडस्ट्री असं करून त्यांना ब्रीड करतोय, मग ते तर अजिबातच नॅचरल नाहीये. So survival of the fittest he natural concept असतो, त्यात पोल्ट्री, डेअरी हे बसतच नाही, म्हणजे ते आपल्यासाठी बनलंच नाहीये खाण्यापिण्यासाठी.
What is the concept of vegan exactly?
Vegan म्हणजे थोडक्यात अ, प्राण्यांपासून येणारे कुठलेही पदार्थ खायचे नाहीत आणि वापरायचे पण नाहीत. जसं दूध, मांस, अंडी, अ, मध हे सगळं खायचं नाही किंवा चमडा, अ, fur.
But consuming them is considered as cruelty, is it so?
Yes, कारण ते प्राण्यांपासून येणाऱ्या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांना जसं मी म्हटलं आता अंडी कुठून येतात? पोल्ट्री फार्ममधनं. त्यांना एकत्र असं पोल्ट्री फार्ममध्ये ग- गर्दीत ठेवतात, त्यांना अँटीबायोटिक्सचे इंजेक्शन्स देतात. मग हे आपल्या जिभेच्या चवीसाठी किंवा चोचल्यांसाठी त्यांना खूप त्रास होतो. सो प्रत्येक येणारा प्राण्यांपासूनचा पदार्थ प्राण्यांसाठी चांगला नाहीये, म्हणून आम्ही म्हणतो की त्यांच्यापासून येणारं काही वापरायचं नाही किंवा कन्झ्युम पण नाही करायचं.
तर जे राज्य सरकार जे आहे, तर अ, या गोष्टीबद्दल राज्य सरकारला काही विनवणी किंवा काही मागणी करू इच्छिता का तुम्ही या माध्यमातून?
अ, त्यांना हेच सांगू इच्छितो की जास्तीत जास्त जर त्यांना अ, आम्हाला जनजागृती करायला त्यांनी जर अ, बरेच फंडिंग दिलं, जसं की आम्ही रिक्षाच्या मागे पोस्टर लावले होते की गाईचं दूध पिऊ नका, का- कोंबडीला मारून खाऊ नका, तर त्यांनी आम्हाला जर फंडिंग दिलं तर आम्ही जास्तीत जास्त जनजागृती करू शकू प्राण्यांसाठी.
आता या व्हीगन कन्सेप्टबद्दल तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. न्यूज डॉटसाठी मी अंशु काशे.